नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण महाराष्ट्रातील जे sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत, तर याच्यामध्ये दिव्यांग लाभार्थ्यांची संख्या असेल किंवा याच्यामध्ये वृद्धापकाळ सेवानिवृत्ती वेतन योजना असेल किंवा विधवा पेन्शन योजना असेल आणि अशा प्रकारचे अनेक कॅन्डिडेट आहेत किंवा लाभार्थी आहेत sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत लाभ घेत आहेत. तर आता याच्यामध्ये सन्माननीय bacchu kadu आहेत, तर यांच्या अंतर्गत दिव्यांग पेन्शन आणि विधवा पेन्शन वाढीसाठी प्रयत्न करण्यात आले. काल दोन ते तीन तास साधारणतः ही बैठक झाली आणि याच्यामध्ये या पावसाळी अधिवेशनामध्ये या जे लाभार्थी आहेत sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत, तर यांच्या पेन्शन वाढीसंदर्भात निर्णय होणार आहे. काल देखील या संदर्भात सन्माननीय bacchu kadu आहेत, तर यांना पेन्शन वाढीसंदर्भात स्पष्टता मिळाली नाही आहे. शासनामार्फत अजून कोणतीच पेन्शन वाढीसंदर्भात बातमी आलेली नाही आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची माहिती आता समोर येते, sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत अनेक लाभार्थी लाभ घेत आहेत, तर यामधील केवळ दिव्यांग लाभार्थी असतील किंवा पाहू शकता की विधवा पेन्शन असेल तर यांच्यामध्ये वाढ होण्याचा विचार आम्ही सकारात्मक करणार आहोत. तर अशी माहिती आज महाराष्ट्राचं अधिकृत संकेतस्थळ आहे महासंवाद, तेथे जे शासन निर्णय होतात किंवा मंत्रिमंडळ बैठकीमध्ये जे निर्णय होतात या ठिकाणी माहिती देण्यात येत आहे. तर आपल्या स्क्रीनवरती देखील तुम्ही पाहू शकता, तर यामध्ये त्याचा स्पष्ट उल्लेख घेण्यात आलेला आहे आणि आम्ही पेन्शन वाढ करणार आहोत या अधिवेशनामध्ये तशी तरतूद करण्यात येईल आणि तसा जी आर देखील पास होणार आहे. सध्या तरी सर्वच कॅटेगरी म्हणजे sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत सर्वच लाभार्थी जे आहेत यांना पेन्शन वाढ होण्याची शक्यता कमी आहे, कारण का याची नोटीस देखील तशी अधिकृत पोर्टलवरती आलेली आहे. आता या संदर्भात स्पष्टता लवकरच क्लिअर होईल, संपूर्ण माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच दिला जाणार आहे. तर अजून तरी पेन्शन वाढी संदर्भात घोषणा झालेली नाही आहे, पेन्शन वाढ किती होणार हे देखील अजून कन्फर्म नाही आहे. येत्या काही दिवसांमध्ये ही अपडेट आपल्या समोर येणार आहे आणि कोणतंच कागदपत्र सध्या तरी काढण्याची आवश्यकता नाही आहे. तर ही महत्त्वाची माहिती सर्व लाभार्थ्यांपर्यंत नक्की पोहोचवा. योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.